नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज एक गोडाचा पदार्थ घेऊन आली आहे. या गोडाचा पदार्थ म्हणजे गव्हाची खीर किंवा याला हुग्गीसुद्धा म्हणतात. आज गणेश जयंती आहे, त्यानिमित्तानं मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पूर्वी प्रसाद म्हटलं की हुग्गी ही केली जायची. ती हुग्गी अगदी गरम गरम वर त्यावर अशा टाकलेल्या बुंद्या खायला खूप मजा यायची. चला आता सविस्तर Recipe बघूया. गव्हापासून आपल्याला लापशी कशी करायची याच्यापासून संपूर्ण व्हिडिओ मी आज केला आहे. इथे काय केलं, मी गहू स्वच्छ धुवून घेतले, थोडे उन्हामध्ये सुकवले आणि त्यानंतर भाजायला घेतलेत. गव्हाला चांगले डाग येईपर्यंत, त्याच्या लाह्या होईपर्यंत आपल्याला गहू चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरला चालू बंद करून आपल्याला जाडा मोठा असा दळून घ्यायचा आहे आणि हा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. चाळणीच्या वरती जे जाडं काही गहू राहील तो आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मोठा असा सोजी रव्यासारखा हा गहू दळून घ्यायचा आहे. हा संपूर्ण गहू एक वाटी तयार झालेला आहे. तयार करून घेतलेली गव्हाची लापशी आपण आता कुकरमध्ये घालून घेऊया. एक वाटी गव्हाची लापशी आहे तर याच्यासाठी आपल्याला तीन वाटी पाणी घालावं लागेल. आता मी सुरुवातीला याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालून घेते. गहू आपला चांगला मऊ लुसलुशीत असा शिजला पाहिजे, त्यासाठी पाण्याचं असं योग्य प्रमाण झालं पाहिजे. तुमचा गहू कसा आहे, कितपत तुम्ही कसं बारीक दळले की जाड दळून घेतले याच्यावर पाण्याचं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. मी मोठ्या लापशीप्रमाणे इथे दळून घेतलेलं आहे, त्यासाठी मी अगदी तीन वाटी शिजण्यासाठी पाणी वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चार चमचे हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती घालायची आहे आणि एक दोन चमचे ओल्या खोबऱ्याचे काप करून घ्यायचेत आणि ते याच्यामध्ये घालायचे आहेत. ओल्या खोबऱ्याचे काप खिरीमध्ये खूप छान लागतात. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातली आहे आणि अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. गोडाचा पदार्थ आहे तर अगदी किंचितसं मीठ आपल्याला याच्यात घालायचं आहे. हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून आपण हे गॅसवर एक चार शिट्ट्या काढायला मध्यम गॅसवर चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघून घेऊया. मी येथे दीड वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी बुंद्या घेतलेल्या आहेत. ह्या गोड बुंद्या आहेत ज्या पाकातल्या असतात त्या, सुक्या बुंद्या मिळाल्या तरी चालतील. मी जायफळ घेतलेला आहे, सुंठ पावडर, बदाम, काजू, मगजबी व कापून घेतलेले मनुके, एवढं साहित्य हे आपल्याला लागणार आहे. आणि हे तळण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे.
इथे आपल्या गव्हाची लापशी चांगली अशी शिजलेली आहे. अगदी जसं भातासारखं शिजून आलेलं आहे. ह्याच्यात पाण्याचं प्रमाण जरी जास्त राहिलं तरी काही हरकत नाही. इथे तुम्ही बघू शकता अगदी छान मऊ लुसलुसीत अशी गव्हाची लापशी शिजून तयार आहे. आता हे सर्व छान फोडून घेऊया. आपल्याला गूळ घालताना काही त्रास होणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये संपूर्ण बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा या लापशीमध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण कुकर पुन्हा गॅसवर ठेवून गूळ पूर्ण वितळवून घेणार आहे. गूळ चांगला मिक्स झालेला आहे. पुन्हा आपण ह्याच्यामध्ये एक वाटी कोमट पाणी घालायचं आहे. इथे लक्षात घ्या, गार पाणी घालायचं नाही, तर आपल्याला याच्यामध्ये कोमट पाणीच घालायचं आहे. आणि आता इथे बघू शकता गूळ पण वितळलेला आहे आणि सर्व पाणी, गूळ आणि लापशी सर्व आपलं एकत्र छान मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने आपली ही लापशी तयार झालेली आहे. आता काय करायचं, सगळ्यात शेवटी याच्यामध्ये सुंठ पावडर घालायची. गूळ आहे तर सुंठ पावडर अवश्य वापरा. सुंठ पावडर नसेल तर तुम्ही वेलची पावडर वापरली तरी चालेल. आणि जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे, त्यामुळे जायफळामुळे एक छान अशी टेस्ट येते. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. आता एका तडक्या पॅनमध्ये मी चांगलं तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बदामाचे काप, काजूचे काप, त्याशिवाय मनुका ज्या बारीक चिरून घेतल्यात त्या मनुका आणि मगजबी घालून अगदी चांगलं गोल्डन होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे. हे सर्व आपण शिजत असताना सुद्धा घालू शकतो, पण जेव्हा आपण हे तुपामध्ये छान परतून घेतो ते त्याची टेस्ट अगदी छान येते. त्याशिवाय हे अगदी क्रंच खाताना क्रंची क्रंची असं लागतं. यासाठी तुपामध्ये फ्राय करून मग तुम्ही याच्यामध्ये घालून घ्या. आता हे सर्व एकत्र करून घेऊया आणि आपली खाण्यासाठी तयार आहे लापशीची खीर किंवा हुग्गी. आणि त्यावर गोड अशा बुंद्या घालून आपली ही हुग्गी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने एक वेळ हुग्गी करून बघा, म्हणजे नक्की आपल्याला गावच्या प्रसादाची आठवण होईल. धन्यवाद.